भिलपुरी मौजपुरी उटवद रस्त्याचं काम अर्धवट ठेवणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका, सरपंच Badrinarayan bhasande यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. निरखेडा भिलपुरी मौजपुरी उटवद या रस्त्याचं काम अर्धवट ठेवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करून त्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाका, अशी मागणी मौजपुरी येथील सरपंच Badrinarayan bhasande यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून निरखेडा भिलपुरी मौजपुरी उटवद या 5 किमी अंतराच्या रस्त्यासाठी 292.52 लक्ष रुपये मंजूर आहेत. या रस्त्याचं काम मेहरबान अमोल कंस्ट्रक्शनकडून सुरू आहे. सदरील कामाचे भूमिपूजन होऊन वर्ष उलटून गेलंय, तरी देखील या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. सदरील रस्त्याचं काम हे मार्च एप्रिलमध्येच पूर्ण होणं अपेक्षित होतं. सदरील काम पूर्ण करण्याचा कालावधी संपुष्टात येऊन 9 महिने झालेत, तरी देखील कंत्राटदाराने काम पूर्ण केलेलं नाही. केवळ रस्त्यावर मुरुम टाकून ठेवला असून हा रस्ता पूर्णपणे उखडून गेलाय. त्यामुळे या रस्त्यावरून वाहने चालविणे आणि पायी चालणे देखील अवघड होऊन बसलंय. आगामी काळात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लागतील. आचारसंहिता लागल्यास पुन्हा काम प्रलंबित राहील. या रस्त्यामुळे विद्यार्थी, शेतकरी, शिक्षक, पोलीस यांच्यासह सर्वांनाच अडचणीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे हे काम तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील सरपंच Badrinarayan bhasande यांनी दिलाय.
निरखेडा भिलपुरी मौजपुरी उटवद हे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून अंतर्गत आपल्या चालू आहे. तरी हे काम इतकं कासव गतीनं चालू आहे, प्रत्येक की 15 रोजाला बंद होतात. विशेष करता कंत्राटदाराचं पूर्णपणे लक्ष नाही आहे. आमच्या मौजपुरी ते भिलपुरी रस्ता पूर्ण उखळून टाकेला आहे. पूर्ण जनजीवन विस्कळीत होता. पोलीस लोकाला त्रास होतो, शिक्षकाला येण्याला त्रास होतो, गावकऱ्याला जाण्याला त्रास होतो. विशेष करता सर्वात महत्त्वाचं, आमचे जे डिलिव्हरी पेशंट असतात त्यांना काही का तात्काळ आपल्याला जालन्यामध्ये हलवायचं असतं, तर फक्त भिलपुरी ते मौजपुरी अर्धा तास वेळ लागतोय. तरी मी ह्या कंत्राटदारांना विनंती करतो की ह्या एक महिन्याच्या आतमध्ये जर हे काम पूर्ण जर नाही केलं तर आम्ही हे जे कंत्राटदार लायसन आहे तुमचं, आम्ही काळ्या याद्यात टाकू. अन्यथा जर हे काम जर पूर्ण जर नाही केलं तर आम्ही ठाई आंदोलन गावकऱ्याच्या वतीनं मी जिल्हाधिकाऱ्यासमोर करील.
काय नाव आपलं?
Badrinarayan bhasande, मौजपुरी सरपंच.